शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर कोकरूड मार्गावर आबाश्री ॲग्रोसमोर खतानं भरलेली पिकअप गाडी मागे घेत असताना एका हमालाला त्याची धडक बसली. या अपघातात पन्नास वर्षीय ज्ञानदेव जगन्नाथ पाटील हे शिंपे गावचे रहिवासी जागीच ठार झाले. याबाबत पिकअप चालक मारुती पाटीलच्या विरोधात शाहूवाडी पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर कोकरूड मार्गावर अपघात झाला. या ठिकाणी आबाश्री ॲग्रो दुकानासमोर खतानं भरलेली गाडी चालक पाठीमागे घेत होता. मात्र मागे उभे असलेले हमाल ज्ञानदेव जगन्नाथ पाटील यांना त्याचा अंदाज आला नाही. त्यामुळे ज्ञानदेव पाटील यांना पिकअपची जोराची धडक बसली. या अपघातात त्यांच्या डोक्यावरून गाडीचं चाक गेल्यानं ते गंभीर जखमी झाले. त्यांना प्राथमिक उपचारासाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. घटनास्थळी पोलीस निरीक्षक विजय घेरडे, उपनिरीक्षक अभिजित पाटील यांच्यासह शाहूवाडी पोलिसांनी तात्काळ भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. शाहूवाडी पोलीस अधिक तपास करतायत.